तर गाववाल्यानो, समस्त महिला वर्गाक पडलेलो रोजचो प्रश्न, तोंडाक काय करायचा? मग माझी पटकन ट्यूब पेटली आणि आमच्या पुढल्या दाराक असलेल्या ओव्याच्या झाडाची पाना काढून आणले. पाना काढता काढताच तिचो वास इतको मस्त पसारलो होतो ना थंयसर, असा वाटत होता की आताच भजी तळूक सुरुवात केली आहेत. ही बघा, ही पानं अशी मिठाच्या पाण्यात आणि नंतर साध्या पाण्यात मी अशी स्वच्छ धुवून घेतलंय. त्यानंतर मी घेतलंय बेसन, हळद, त्याच्यात मीठ टाकलंय, मसालो टाकलंय, कोथिंबीर टाकलंय, आला लसूण पेस्ट टाकलंय आणि पाणी घालून ता पीठ मस्तपैकी असा ढवळलंय. पीठ ढवळून तयार केलंय आणि कडकडीत तापलेल्या तेलात याक याक भजा असा मी तळूसाठी सोडूक सुरुवात केलंय. आणि भजा बघा कसा गरगरीत फुलला ता, मस्तपैकी असा भारी वाटला बघून तेका आणि कधी एकदा खातय असा माका झाला होता. ही बघा, अशी आलटून पालटून व्यवस्थित अगदी त्यांचो एका एकाचो नंबर लावून त्यांका तळून घेतलंय कुरकुरीत अशी. आणि ही बघा, आता ती झाली आहेत खावसाठी रेडी. ही बघा कशी वाटतात. आवडलो काय व्हिडिओ? नक्की लाईक करा.